समोर माजी खासदार आणि माजी मंत्री असताना मला तारण्याचं काम जनतेनं केलंय. माझा विजय हा स्वर्गीय आर आर पाटील, माझ्या मातोश्री सुमन पाटील आणि जनतेला समर्पित करतो. माता भगिनींच्या हाताला काम देण्याचं काम केल्यानंच तासगाव कवठे महाकाळमधील माता भगिनी माझ्या पाठीशी ठामपणे उभ्या राहिल्या. आता माझा विजय झाल्यानंतर कोणाबाबतीतही आकस ठेवणं योग्य नाही. तासगाव कवठे महांकाळ निकालामध्ये व्यस्त असल्यानं राज्यातील निकाल अद्यापही व्यवस्थित पाहिला नाही. त्याबाबत वरिष्ठांशी बोलणं सध्या सुरू आहे. काही लोकांनी आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण देखील केलेली आहे. तासगाव कवठे महाकाळमधील गुंडगिरी संपवण्याचं पहिलं पाऊल मी आजपासून उचलणार असून मारहाण केलेल्या लोकांविरुद्ध पोलिसात जाऊन तक्रार देणार असल्याचं रोहित पाटील यांनी सांगितलंय. दरम्यान रोहित पाटील यांच्या विजयानंतर तासगाव शहरातून विजय मिरवणूक काढण्यात आली होती.
या पुढच्या काळामध्ये मी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना या मतदारसंघातल्या लोकांना रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून जी आम्ही एम I D C मंजूर केलेली आहे ती एम I D सीमध्ये चांगल्या कंपन्या आणणं हेच आमचं उद्दिष्ट असणार आहे.
कवठेमहांकाळमध्ये तुम्ही बोलला होता की नगर नगरपंचायत निवडणुकीला पंचवीस वर्ष झालं मी हे करून आज सत्या दोष.